डिसेंबर 1946ला ॲक्च्युली पहिली जे बैठक झाली होती संविधान सभेची ती 9 डिसेंबरला झाली होती. 11 डिसेंबरला जे कायमस्वरूपीचे जे संविधान सभेचे अध्यक्ष जे होते ते निवडण्यात आले आणि 13 डिसेंबरला काय करण्यात आले होते, संविधान सभेचं काय करण्यात आलं, प्रस्तावना मांडण्यात आली होती, उद्दिष्टांचा ठराव मांडण्यात आला होता. पण हे सगळं करत असताना फक्त भारत म्हणजे वेगळ्या पाकिस्तानची मागणी करणारे जे मुस्लिम लीगचे सदस्य जे होते, हे मुस्लिम लीगचे सदस्य संविधान सभेच्या या बैठकीला हजर नव्हते. म्हणजे संविधान सभेची जी बैठका चालू होत्या, त्याचबरोबर उद्दिष्टांचा ठराव जो मांडला त्यावेळेला कोण कोण उपस्थित नव्हतं, एक मुस्लिम लीग जे आहे या मुस्लिम लीगचे सदस्य उपस्थित नव्हते आणि दुसरे जे राजे रजवाडे जे होते म्हणजे जे संस्थानिक जे होते ना, या संस्थानिकांना पण काय करण्यात आलं होतं, संविधान सभेच्या मध्ये 70 जागा काय करण्यात आल्या, देण्यात आल्या होत्या. आता त्या जागा कशा दिल्या होत्या, काय दिल्या होत्या ते आपण पुढच्या भागामध्ये बघणारच आहोत. पण ॲक्च्युली उद्देशपत्रिकेमध्ये काय मुद्दे आहेत ते फक्त आपण क्लिअर करून घेऊ. तर हे जे मुद्दा दुसरा जो आहे, जे संस्थानिक जे होते, संस्थानिकाचे प्रतिनिधी जे होते, हे प्रतिनिधी पण उपस्थित नव्हते. मग त्यामुळे काय करावं लागलं की 13 डिसेंबर 1946ला जरी उद्देशपत्रिकेचा ठराव मांडला असला तर यांच्यासाठी वेट करायला लागला, म्हणजे थांबूया म्हणलेत, यांच्यासाठी आपण काय करूया, थोडा दिवस थांबूया. आणि अशा प्रकारे काय केलं होतं तर भारताचे त्यावेळेला संविधान सभेचे जे हे अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद यांच्यामार्फत ते सुचवलं होतं. आता त्याच्यावरती एक काउंटर स्टेटमेंट पण आलं होतं की जे काही श्यामाप्रसाद मुखर्जी म्हटले होते की समजा जर हे मुस्लिम लीग वगैरे ह्यांचे सदस्य जर आले नाहीयेत तर आपण संविधान सभा जे काही घटना तयार करण्यासाठी आता वर्किंग करत आहे ते करायचं नाहीये का? मग त्याच्यासाठी काय करण्यात आलं, एक ठराविक कार्यकाळ त्यांच्यासाठी निवडण्यात आला. मग काय करण्यात आले की आपण सगळे मिळून 21 जानेवारी 1947 पर्यंत काय करूया तर वाट बघूया, म्हणजे 13 डिसेंबरपासून 21 जानेवारीपर्यंत वाट बघूया असं सांगितलेलं होतं. आणि त्या आधारावरती मग संविधान सभेनं काय केलं होतं तर संविधान सभा 13 डिसेंबरपासून 21 जानेवारीपर्यंत थांबलेली होती. आणि ज्या वेळेला कळलं की नाही बाबा मोहम्मद अली जिना असेल, त्यांची मुस्लिम लीगचे सदस्य वगैरे असतील तर ते येणार नाही असं ज्या वेळेला समजलं, त्याच्यानंतर मग काय करण्यात आलं होतं, त्याच्यानंतर मग 22 जानेवारी 1947 रोजी काय करण्यात आली तर ह्या संविधान सभेच्या मार्फत ही जी प्रस्तावना जी आहे म्हणजे उद्दिष्टांचा ठराव पास करण्यात आला आणि उद्दिष्टांच्या ठरावामधलाच ही उद्देशपत्रिका किंवा प्रस्तावना काय तर त्याचा भाग आहे.